पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची गोड बातमी आहे, ती आहे कुटुंब निवृत्ती वेतन. आता ते काय आहे ते आपण बघूया.
वित्त विभागाने नुकताच आदेश जारी केला असून त्यानुसार कुटुंब पेन्शनमध्ये वाढ करण्यात आली आहे. आधी मिळणारी पेन्शन रक्कम ठराविक मर्यादेत होती, मात्र आता त्या मर्यादेत सुधारणा करून जास्त रक्कम मंजूर करण्यात आली आहे. विशेष म्हणजे यापुढे महागाई भत्ता म्हणजेच डी ए देखील या पेन्शनवर लागू होणार आहे. त्यामुळे दरवेळी महागाई भत्ता वाढेल तसा फायदा पेन्शनधारकांना होणार आहे. हा बदल कुटुंब पेन्शनवर अवलंबून असलेल्या लाखो घरांसाठी आनंदाची बातमी ठरली आहे. उदाहरण द्यायचे झाले तर आधी एखाद्या पेन्शनधारकाला नऊ हजार मिळत असतील तर आता ती रक्कम वाढून किमान अकरा हजार किंवा त्याहून अधिक होणार होणार आहे. आता डी ए धरल्यास वार्षिक पातळीवर जवळपास पंचवीस हजार ते तीस हजार पर्यंतचा अतिरिक्त फायदा प्रत्येक कुटुंबाला होऊ शकतो. हा आकडा लहान वाटू शकतो, पण आर्थिक संकटात सापडलेल्या कुटुंबांसाठी ही रक्कम खूप महत्त्वाची आहे. या लाभासाठी पात्रता त्या कुटुंबांना असेल ज्यांचे सदस्य राज्य सरकार, केंद्र सरकार किंवा निमशासकीय संस्थेत कार्यरत असताना निधन पावले आहे आणि त्यांच्या कुटुंबियांना पेन्शन लागू आहे. तसेच लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे पूर्ण करणे अनिवार्य आहे, जसे की बँक खाते क्रमांक अपडेट असणे, आधारशी जोडलेले खाते असणे आणि कोषागार कार्यालयात नोंदणी पूर्ण असणे आवश्यक आहे. वित्त विभागाने सर्व जिल्हा कोषागार कार्यालयांना आदेश दिले असून पात्र लाभार्थ्यांची यादी तयार करून लवकरात लवकर वाढीव पेन्शनची रक्कम त्यांच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश दिले आहेत. यासाठी स्वतंत्र हेल्पलाईन नंबर देखील सुरू करण्यात आले आहे, ज्यावर लाभार्थी आपले प्रश्न विचारू शकतात. यामुळे अनेकांना वेळेवर मदत मिळणार आहे. या निर्णयाचा लाभ झालेल्या पेन्शनधारकांचा प्रतिसादही मोठा आहे. अनेकांनी सांगितले की महागाईमुळे दैनंदिन खर्च भागवणे कठीण झाले होते. औषधे, घर खर्च आणि मुलांच्या शिक्षणाचा खर्च पेलणे अवघड झाले होते. पण आता सरकारकडून मिळालेला हा दिलासा खरोखर गोड बातमी ठरली आहे. आता सरकारने वेळोवेळी पेन्शनधारकांना मदत केली पाहिजे अशी त्यांची मागणीही आहे. याशिवाय सरकारकडून अजून काही सुधारणा प्रस्तावित आहेत. लवकरच पेन्शनधारकांना डिजिटल I D card उपलब्ध करून देण्यात येणार आहे, ज्यामुळे बँकेत वारंवार जाण्याची गरज राहणार नाही. ऑनलाईन पेन्शन स्टेटमेंट डाउनलोड करण्याची सुविधा सुरू होणार आहे. भविष्यात पेन्शन प्रक्रियेत पारदर्शकता व सोपेपणा आणण्यासाठी आणखी काही महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता आहे.